दिल्लीत मुंबई स्टाईल वडापाव विकणाऱ्या तरुणीची देशभर चर्चा. हिचा व्हिडिओ तुम्ही एकदा तरी पाहिलाच असेल. सोशल मीडियावर या वडापाव गर्लची जोरदार चर्चा होते. दिल्लीत वडापाव विकणारी ही तरुणी कोण आहे? महाराष्ट्रात राहणाऱ्यांना वडापाव प्रचंड आवडतो. मुंबईचा वडापाव प्रसिद्ध आहे. राजधानी दिल्लीत सगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ मिळतात. वडापाव मात्र महाराष्ट्रासारखा, विशेषतः मुंबईसारखा मिळत नाही. मात्र दिल्ली राहणाऱ्या वडापाव प्रेमीसाठी ही बातमी. दिल्लीत मुंबई स्टाईल वडापाव विकणाऱ्या तरुणीची सध्या जोरदार चर्चा होत आहे. सोशल मीडियावर तिचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. या तरुणीकडे वडापाव खाण्यासाठी खाद्यप्रेमी रांगा लावतात. दिल्लीत माझ्यासारखा वडापाव कोणीच देत नाही. मी प्युअर मुंबई स्टाईल वडापाव देते, असा दावा ही तरुणी करते. ही आहे चंद्रिका घेरा दीक्षित. चंद्रिका ही वडापाव गर्ल नावाने दिल्लीत प्रसिद्ध आहे. दिल्लीच्या रस्त्यावर वडापाव विकणारी तरुणी सध्या देशभरात प्रसिद्ध झाली आहे. चंद्रिकाचा लहान मुलगा आजारी पडला तेव्हा तिने नोकरी सोडून वडापाव विकण्याचा व्यवसाय सुरू केला. सध्या ती दिल्लीतील प्रसिद्ध वडापाव गर्ल आहे. चंद्रिकेच्या वडापावची टेस्टही चांगली आहे, त्यामुळे लोक तिचा वडापाव खायला येतात. मी सेम टू सेम मुंबईच्या पद्धतीने वडापाव बनवते. वडाही तसंच आहे. चटणी देखील मुंबईसारखीच आहे. शिवाय वडापावसाठी लागणारा पावही मी बेकरीतून विशेष पद्धतीने बनवून घेते. माझा वडापाव प्रचंड टेस्टी आहे. इतकं चविष्ट वडापाव तुम्हाला पूर्ण दिल्लीत कुठेच खायला मिळणार नाही, असा दावा चंद्रिका करते.